नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक हृदयस्पर्शी कथा ऐकणार आहोत. एक हृदयस्पर्शी कथा. आजच्या कथेचा हिरो आहे महेश आणि हिरोईन आहे भाग्यश्री. यांची कथा थोडी इतर कथेपेक्षा वेगळी आहे. साधारण प्रेमात पडणारे लोक त्यांच्या तारुण्यात भेटतात, पण महेश आणि भाग्यश्रीची प्रेमकथा व भेट ही लहानपणी म्हणजेच जेव्हा ते जन्मताच तेव्हाच भेटतात. महेश आणि भाग्यश्रीचा जन्म एका दिवशीच होतो आणि एकाच हॉस्पिटलमध्ये होतो. हॉस्पिटलमध्ये काही कारणास्तव महेश आणि भाग्यश्रीला एकाच बेडवरती ठेवलं जात. तेव्हा खेळत असताना महेश भाग्यश्रीच्या हाताला स्पर्श करतो. तेव्हा महेश आणि भाग्यश्री एका वेगळ्याच ऊर्जेने थरारले. कदाचित महेशने भाग्यश्रीवरच प्रेम व्यक्त केलं असावं. महेशचे आईवडील हे मूळचे पुण्याचे आणि भाग्यश्रीचे आईवडील कोल्हापूरचे होते. आज महेश आणि भाग्यश्री 3 वर्षाचे झाले, म्हणजेच त्यांचा आज तिसरा बर्थडे असतो. या बर्थडेच्या निमित्ताने महेशचे वडील त्याला घेऊन कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीच्या दर्शनाला येतात आणि भाग्यश्रीचे पण वडील तिला दर्शनाला महालक्ष्मीच्या मंदिरात आणतात. महेश व भाग्यश्रीचे वडील दोघांना उदंड आयुष्य मिळावं म्हणून महालक्ष्मीच्या मंदिरात घेऊन येतात आणि छोट्याशा भाग्यश्रीच्या हाताच्या बोटांना महेशच्या हातचा स्पर्श होतो, जसा पहिल्यांदा हॉस्पिटलमध्ये झाला होता. महेशकडे भाग्यश्रीने छान स्माईल केली. महेशला वाटले असावे की भाग्यश्रीने त्याला ओळखले. अशी झाली महेश व भाग्यश्रीची दुसरी भेट. वरचा देवसुद्धा काय घडवून आणतो कुणाला माहीत. महेश आणि भाग्यश्रीची तिसरी भेट तर याहून इंटरेस्टिंग आहे. महेश आणि भाग्यश्री त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण करतात. महेश आपलं शिक्षण पुण्यात जेथे त्याचे आईवडील असतात तिकडे होतं, तर भाग्यश्रीचं कोल्हापूर.
तिचे आईवडील असतात. या दरम्यान ते एकमेकांना भेटत नाहीत. पण नशीब त्यांचं, महेश आणि भाग्यश्री एकाच कॉलेजला ॲडमिशन घेतात. कॉलेजचा आज पहिलाच दिवस असतो. महेश आणि भाग्यश्री दोघांना कॉलेजला यायला उशीर होतो. होणारच ना, नाहीतर नशीब कसं खेळणार? महेश आणि भाग्यश्री क्लासकडे जाण्यासाठी धावत असतात. धावताना ते एकमेकांना धडकतात. तिच्या हातातली पुस्तकं खाली पडत. महेश ते तिला उचलून देतो. तेव्हा भाग्यश्री च्या हाताला महेशचा स्पर्श होतो. जो स्पर्श हॉस्पिटल आणि मंदिरात झाला होता. महेश आणि भाग्यश्रीला वेगळ्याच ऊर्जेची जाणीव होती, जी या आधी कधी त्यांनी अनुभवली होती. भाग्यश्री ना राहून महेशला विचारते की याआधी आपण कधी भेटलोय का? महेश उत्तर देतो, माहीत नाही, मला ही असंच वाटतंय. आणि येथून आणि याच कारणामुळे महेश आणि भाग्यश्रीची मैत्री सुरू होते. हळूहळू ती मैत्री प्रेमात बदलते. मग महेश व भाग्यश्री एकमेकांना चोरून भेटू लागले. महेश भाग्यश्री भेटवस्तू देऊ लागला. तिच्यासाठी फुल आणू लागला होता. महेश आणि भाग्यश्री एकमेकांवर खूप प्रेम करू लागले. कॉलेजमध्ये एकमेकांच्या वाटेकडे डोळे लावून बसू लागले. महेश भाग्यश्रीची एकमेकांना खूप समजून घेत होते. कधी त्यांचे भांडण होत नव्हती. सगळं सुरळीत सुरू असताना अचानक नशिबाच्या गाडीने तिची चाकं वळवली. महेश तिच्या काळजीखातर जेवलीस, कुठे आहे, काय करते असे प्रश्न विचारत होता. पण ते भाग्यश्रीला डॉमिनिक वाटू लागलं होतं. पुढे काही दिवस गेले आणि परीक्षा जवळ आली. महेश हा कायम फर्स्ट येणारा मुलगा होता. त्यामुळे तो अभ्यासात बुडून गेला. सतत अभ्यास. पण याचा परिणाम भाग्यश्रीवर खूप वाईट होऊ लागला. भाग्यश्रीला असं वाटलं की तो तिला इग्नोर करतोय. पण तसं नव्हते. रोज एकमेकांच्या वाटेकडे डोळे लावून बसणारे महेश आणि भाग्यश्री एकमेकांच्या वाटेवरून जाणे टाळू लागले. काही दिवस असेच गेले आणि महेश आणि भाग्यश्री अधिकृतपणे वेगळे झाले. जे मनाने आधीच वेगळे झाले होते. नशीब असं महेश आणि भाग्यश्रीवरती आज हसत होते. काय आणि झाले काय? वेगळे तर ते आधीच झाले पण आता पूर्णपणे वेगळे झाले. कॉलेज पूर्ण झालं म्हणजेच दोघांचं कॉलेज पूर्ण होतं. पुढे दोघे एकमेकांना कधीच भेटत नाहीत. महेश स्वतःचा बिझनेस सुरू करतो. यश पण खूप मिळतं पण तरी मनात कुठे ना कुठे भाग्यश्रीची आठवण होती. भाग्यश्रीला पण जॉब होता चांगला, ती पण तिच्या आयुष्यात खुश होती. आता महेश आणि भाग्यश्री दोघं पण त्यांच्या लाईफमध्ये सेटल झाले. त्यांच्या घरचे दोघांच्या मागे लागतात लग्नासाठी. सुरुवातीला ते तयार होत नाहीत व शेवटी तयार होतात. महेश आणि भाग्यश्री दोघे लग्न करतात एकाच दिवशी, ते पण वेगवेगळ्या व्यक्तीशी. आज ते आपापल्या वेगवेगळ्या संसारात सुखी आहेत असे बोलता येणार नाही. पण महेश आणि भाग्यश्रीला जे हवं होतं ते त्यांनी साध्य केलं होतं. आज 2020 महेश आणि भाग्यश्रीने आपल्या वयाची साठी ओलांडली होती. नशिबाने त्यांना परत एकत्र आणलंय असं म्हणता येणार नाही. कारण महेश आणि भाग्यश्री आज एकत्र ट्रेनने प्रवास करत होते. पण वेगवेगळ्या डब्यात. महेश आणि भाग्यश्री दोघांना एकमेकांच्या अस्तित्वाची जाणीव अजिबात नव्हते. अचानक ट्रेनमध्ये धडम करून स्फोट झाला. अतिरेक त्या हट्टेत खूप नुकसान झाले. जीवित हानी पण खूप झाली. लहान, तरुण, वयस्कर सगळे लोक जखमी झाले. काही गेले. बॉम्ब स्फोट लोकांच्या यादीत महेश आणि भाग्यश्रीचं पण नाव होतं. बचाव कार्यातील लोक जखमी लोकांना डॉक्टरकडून ट्रीटमेंट देत होते तर काही मेलेल्या लोकांचं शव उचलत होते. महेश आणि भाग्यश्रीचं पण शव बचाव कार्यातील लोक उचलतात आणि त्यांचं शव ते वेरूळ दिशेला नेत असताना त्यांचा एकमेकांना स्पर्श होतो तेव्हा त्यांचं ऊर्जेने त्यांचं शरीर ठरतं. जे हॉस्पिटल, मंदिर आणि कॉलेजमध्ये त्यांना त्या ऊर्जेची जाणीव व्हायची. नेणारे जे बचाव कार्यातील लोक असतात त्या वाटतं की हे जिवंत आहेत, पण पूर्ण तपासणी केल्यावर कळलं की ते मृत आहेत. महेश आणि भाग्यश्रीच्या जन्माची सुरुवात एका छानशा स्पर्शाने होते. आयुष्यातील प्रेम या सुंदर शब्दाची सुरुवात त्याच स्पर्शाने होते आणि अखेर मृत्यू पण त्यांचा स्पर्शाने होतो. कदाचित याला बोलतात नशिबाचा खेळ. असं नशीब कोणाकोणालाच मिळतं जे महेश व भाग्यश्रीला मिळलं होतं. महेश व भाग्यश्री कदाचित जन्मलेच एकमेकांसाठी होती, पण ते त्यांना कदाचित कळले नव्हते. कळले असते तर त्यांनी एकमेकांची साथ सोडली नसती. मारताना सुद्धा त्यांचं बॉडी खूप स्ट्रॉंग होतं. पण कधी नशीब कधी कधी कोणतं सोबत काय खेळ खेळतं कळत नाही. आपण मात्र नशिबावर विश्वास न ठेवता आपल्याला जमलं ते करावे. नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या क्रिएटिव्हिटी वरती जास्त विश्वास ठेवावा. कारण तुम्हा आम्हाला या गोष्टीची जाणीव नसते की तुम्ही काय करू शकता असता किंवा काय करू शकाल असता. नशिबाला पुढे दोष देण्यापेक्षा हेच महेश आणि भाग्यश्रीला कळलं नाही आणि एकमेकांचं प्रेम गमावले त्यांनी. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.